पण या उत्साहामध्ये त्यांना कुठल्याही पद्धतीचा त्रास होईल असं वर्तणूक आपण आपण आता शब्द दिलेला आहे की आपण श्री मनोजदादा जरांगे पाटील यांचा शब्द देखील ओलांडणार नाही आहोत. हे वचन तुम्ही आताच या ठिकाणी मला दिलेलं आहे. श्री मनोजदादा जरांगे पाटील आपल्यामध्ये येत आहेत.
महिला भगिनींनी इकडे या. हा, चला, स्वयंसेवक समोरच्या बॅरिगेट्स काढा इमिजिएट. पोलिसांची व्हॅन पास होऊ द्या आणि दादांना 5 मिनिटांमध्ये विचारपीठाकडे घेऊन येण्यासाठी सर्वांनी रस्ता मोकळा करून देण्यासाठी सहकार्य करा.
पोलीस बांधवांनी बॅरिगेट त्या ठिकाणी काढावेत आणि दादा आत आल्यानंतर कुणी मध्ये येणार नाही. डी झोन मध्ये कुणी येणार नाही. सगळ्यांनी शिस्तीचं पालन करायचंय. स्वयंशिस्त या ठिकाणी महत्वाची आहे. श्री मनोजदादा जरांगे पाटील, आप आगे बढ़ो. श्री मनोजदादा जरांगे पाटील, आप आगे बढ़ो. maratha बांधव कुणी मध्ये येणार नाही. सगळ्यांनी सहकार्य करायचं स्वयंसेवकांना. जय जिजाऊ, आवाज कडक आला पाहिजे. जय जिजाऊ. मनोज दादा जरांगे पाटील, आप आगे बढ़ो. मनोज दादा जरांगे पाटील, आप आगे बढ़ो.
गोदा पट्ट्याचा धान्यवाग आज या मावळच्या पवित्र भूमीत आलेले आहेत. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करा. पुढचा रस्ता मोकळा करून द्यायचा, समोरचा रस्ता. पोलीस व्हॅन बॅरिगेट्स काढा ना समोरचे. पोलीस व्हॅनच्या समोरचे स्वयंसेवकांनी बॅरिगेट्स काढून घ्या.
पोलिसांनी दोन गाड्यामध्ये घ्यायच्या आहेत आणि लगेच बॅरिगेटिंग करायची आहे. मध्ये समाज बांधव येता कामा नये. दादा थांबलेत. पोलीस बांधवांना विनंती आहे, बॅरिगेटिंग काढून दोन गाड्यामध्ये घ्या आणि बॅरिगेटिंगच्या मध्ये, डी झोनच्या मध्ये कोणी येऊ नका. सगळ्या वायरिंग या ठिकाणी आहेत. त्यांचे विचार आपल्या ऐकायला वायरची आवश्यकता आहे. पुढे या गाड्या पोलिसाची व्हॅन मध्ये येऊ द्या, पोलीस व्हॅन मध्ये येऊ द्या आणि स्वयंशिस्तीने कुठलाही समाज बांधव डी झोन मध्ये येणार नाही याची काळजी करा. सर्वांनी खाली बसून घ्या, सर्वांनी खाली बसून घ्या जागेवरती. सगळ्यांनी खाली बसा, रस्ता द्या, रस्ता द्या. सर्वांना विनंती आहे, श्री मनोजदादा जरांगे पाटील आपल्या इकडे आल्यानंतर आपण शिस्तीत त्यांना रस्ता देऊ या संदर्भातला शब्द तुम्ही दिलेला आहे. सर्वांनी त्यांना हात उंचावून अभिवादन करायचंय. सगळ्यांचे हात वर झाले पाहिजे, सगळ्यांचे हात वर झाले पाहिजे, एकही हात खाली नको. ज्या प्रामाणिक योद्ध्याने तुमच्या माझ्या लेकरांसाठी आयुष्य खर्ची घेतलंय, जीव पणाला लावलाय, त्या संघर्ष योद्ध्याचं स्वागत सगळ्यांनी जोरदार त्या ठिकाणी हातावरती करून करायचंय. जोरदार टाळ्या झाले पाहिजेत, जोरदार टाळ्या झाले पाहिजेत. हे स्वागत, हे प्रेम आणि हा त्याग फक्त maratha समाजच करू शकतो. माझ्या जातीत ताकद आहे, दादांच्या प्रामाणिकपणामध्ये ताकद आहे. कुणीही समाज बांधव बॅरिगेटिंग मध्ये येणार नाही, डी झोन मध्ये येणार नाही. सगळे वायर्स आहेत, वायरला सगळ्यांनी जपावं. बाजूला सरका. दादा आपल्याला सूचना देतात, दादांच्या सूचनाचं पालन करा, दादांच्या सूचनाचं पालन करा. मागे सरका, सरका मागे.
चला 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 घ्या.
देतात, दादांच्या सूचनाचं पालन करा. महिला भगिनी आहेत पाठीमागे, महिला भगिनी थोडं समोर यावं. सगळ्या मागे सरका, सगळ्या सगळ्या समाज बांधवांनी गाडीला रस्ता करून.
द्या. महिला भगिनी, थोडं मागे या. सगळ्यांनी बाजूला सरकायचंय. सगळ्यांनी बाजूला सरकायचंय. सरका मागे, मागे सरका. दादा आपल्याला सूचना देत आहेत. दादांच्या सूचना आपल्यासाठी शिरोधार्य आहेत. त्यांच्या सूचनेचं पालन करून असा शब्द आपण सगळ्यांनी दिलेला आहे. सगळ्यांनी मागे व्हा. मागे सरका. फोटो आणि व्हिडिओ वाले सगळे मागे सरका. सगळ्यांना चांगला फोटो आणि व्हिडिओ पाठीमागून देखील येणार आहे. दादा सूचना करतायत, सगळ्यांनी मागे सरकायचंय. स्वयंशिस्त पाळा. सरका मागे, मागे सरका. पाठीमागे महिला भगिनी, मीडियाच्या स्टेज कडे जा, पाठीमागे जागा आहे. सरका, बॅरिगेटिंग करा. कुणीही मध्ये येणार नाही.
हे दादांची सूचना आपल्याला, बॅरिगेट काढू नका, तुम्ही बाजूला सरका, समोरच्या लोकांच्या बाजूला सरका. हे कॉर्डलेस माईक द्या तिकडे. समोरचे बॅरिगेट्स काढू नका, समोरचे बॅरिगेट्स काढू नका. समोर जे उभे राहिले त्यांनी कृपया बाजूला सरका ना.
दादाकडे कॉर्डलेस माईक द्या, अर्जंट कॉर्डलेस माईक द्या सर. दादा, तो माईक घ्या, माईक, माईक आला तुमच्या जवळ. दादा, माईक घ्या. दादा, माईक घ्या.
ते बॅरिकेड काढायची काही गरज नाही, तुम्ही फक्त बाजूला रस्ता करा. पोरं आमच्या एका जागेवर बसते, तुम्ही गोंधळ करू नका. या पोरं आमच्या हालत नाही, एक पोर हालत नाही आमचं. मी एकटा जातो, तुम्ही ते गोंधळ कमी करा, सरका बाजूला.
सगळ्यांनी पाठीमागे थांबा. या ठिकाणी
हॅलो, हॅलो, हॅलो. वरती कोणी येणार नाही. मनोज दादांचं महिला भगिनींच्या हस्ते औक्षण होईल. बाजूला सरका, कृपया बाजूला सरका. जोरदार टाळ्यांनी दादांचं स्वागत करा. मनोज दादा, तुम आगे बढ़ो. आपला आवाज मनोज दादापर्यंत मोठ्या आवाजात सगळ्यांचा आला पाहिजे. मनोज दादा, तुम आगे बढ़ो. लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे.
लढेंगे, जीतेंगे. कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक विश्ववंदनीय राजा श्री छत्रपती यांच्या प्रतिमेचं पूजन करून दादा थेट तुमच्याशी लगेच संवाद करतील आणि त्यानंतर संपूर्ण विचारपीठ लगेच खाली करून दिलं जाईल. एक जोरदार घोषणाबाजी घ्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. एक maratha maratha, तुम आगे बढ़ो, लढेंगे, जीतेंगे. सर्वांनी आता शांततेत बसून घ्यायचे. आपापसातील संवाद बंद करायचा. सर्वांनी शांत बसून घ्यायचे आणि सर्वांनी समोरचे बॅरिगेट्स कोणी क्रॉस करू नका. बॅरिगेट्स क्रॉस करून येऊ नका. स्वयंसेवक खाली बसा. कृपया स्वयंसेवकांनी त्या ठिकाणच्या सर्वांना खाली बसा. शांततेत खाली बसवा. जय श्री
छत्रपती हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायास वंदन करून मावळ प्रांतातील आणि महाराष्ट्रातून जमलेल्या माझ्या मर्द maratha मावळ्यांना माझा मानाचा जय शिवराय. सगळे खाली बसा रे. ए, त्याला खाली बसव. ए, बस खाली. बॅरिकेडच्या पाठीमागचे सगळे आपले मराठ्यांचे बांधव खाली बसा. बसा खाली. बॅरिकेडच्या आत कोणी येऊ नका. लवकर बसा, 5-10 मिनिटात उरकायचे सगळं. आपल्याला mumbai ला जायचंय. जायचंय का नाही? बसा खाली. हे पुढचे बॅरिकेड जवळ खाली बसा. मागचं माता मावल्या दिसत नाही. माता मावल्या जवळ खाली बसा आणि बॅरिकेडवरून उडी हाणू नका. आजचा आपला हा लोणावळा आणि मावळ प्रांतातील आपला रात्रीचा मुक्कामाचा इथला वेळ होता. शांत चित्त नाही का? महत्वाचा विषय सांगायला आलोय अगोदर. महत्वाच्या विषयावर अगोदर चर्चा होणं गरजेचं आहे म्हणून तुमच्याकडे आलोय. जेवण नंतर करू म्हणलं, जेवण वाढलं होतं म्हणलं जेवण नंतर करू, आधी माझ्या जातीला मला बोलून येऊ द्या.
अरे तुमच्या चौघामुळे गोंधळ व्हायला यार. मागचे लोक फक्त तुमच्यामुळे आले, त्यांना सगळं शांत मैदान भरलं. नजर पुरवणा इतके लोक बसले. तुम्ही चार जणांनी नुसता आडा लावला. येऊ द्या त्यांना पुढे, विचारलं तेवढ्या चार जणांना जाऊ द्या, येऊ द्या त्यांना पुढे, येऊ द्या. घ्या त्यांना बॅरिकेडच्या आतून जाऊ द्या. तेवढ्यामुळं काय आलं एवढा मोठा गोंधळ? बाकीचे शांत बसले तुमचे. ए चल चल पटपट आता तुम्ही चौघ जण चल या पुढं, नाही तर बस खाली जागा. तुमच्यामुळे मागचे लोक आरडायले, कळतंय का तुम्हाला काय? या समोर या, चार काढून त्यांना चौकाला पुढून, त्या चौघात तुमच्या पाठीमागच्या द्या काढून इकडे पुढे. हा बस करा आता, जागा खाली बसा आता,
live आहे, live.
खाली बसा खाली.
हॅलो.
आता ज्यांना ऐकू येईल ना त्यांनी गपचूप ऐका, ज्यांना जागा नाही नसू द्या, आहे त्या जागावर शांत उभा राहा. जागा नाही म्हणून पुढे यायचा प्रयत्न आता करू नका. आपले शिस्त ठरलेले ते मोडायचे नाही. आपल्याला काट्यावर जरी उभा राहायची वेळ आली आणि जाळात जरी उभा करायची वेळ आली तरी जातीसाठी राहायचं आहे. मागं यायचं आणि पुढे यायचं, आपण अजिबात बहाणेबाजी कोणी करायची नाही. सगळ्यांनी एका जागेवर शांत राहायचं. जे आपले नियम आणि आचारसंहिता ठरली त्याच्या बाहेर कोणी नाही राहायचं. मी सुद्धा नाही. आपल्याला आता mumbai कडे जायचं. आपला शेवटचा एक मुक्काम राहिला वाशीचा. वाशीपासून आपण mumbai पर्यंत पायी जाऊन आमरण उपोषण सुरू करणार आहे. माझ्यासह माझा maratha समाज शांततेत आमरण उपोषण करणाऱ्याने तो आम्हाला कायद्याने संविधानाने अधिकार दिलाय. आम्ही शांततेत आंदोलन करायला चाललंय, कारण आमच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. ते आरक्षण मागण्यासाठी आम्ही mumbai ला चाललोय. माझी maratha समाजाला विनंती आहे, आपण आतापर्यंत शांत आलात, दिलेल्या शब्दाला माझा सिद्ध करून दाखवलं. आणि mumbai सुद्धा आम्ही शांततेत जाणार, शांततेत बसणार, कुठेही गडबड होणार नाही. पण आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही आणि उठणार सुद्धा नाही.
या भूमिकेवर आम्ही कालही ठाम होतो, आजही ठाम येत आणि उद्याही ठाम राहणार. एकाही पोराकडे आणि माझ्या maratha समाजाकडून कुठलीच गडबड होणार नाही याची खात्री मी सरकारला दिलेली. हा आपल्या mumbai कडे येणार आहे. महाराष्ट्र आमचा, mumbai आमची, जनता सुद्धा आमची. तिथल्या लोकांना त्रास होणार नाही याची खबरदारी आपल्याला घ्यायची आहे. वाहन चालवताना आपल्याला आणि दुसऱ्याला इजा नाही झाली पाहिजे याची काळजी घ्यायची. तिसरा मुद्दा, हातावर नका करू. ते काय होतं, ते काय शिष्टमंडळ थोडं चालायचे म्हणा, ते हे सोडले वाटतं ते पंखी. हे कोणत्या गावात हे तरी हो. आपला तिसरा मुद्दा आहे, स्वतः आपल्याला स्वयंसेवक बनायचं आता उद्यापासून. आत्ता बनला असता नसता बनणार बनणार नाही. आज तुमच्यावर जबाबदारी वाढली. सगळ्यांनी स्वयंसेवक म्हणून काम करायचं. मी तुम्हाला सांगितलं होतं आपली आज बैठकीची बैठक सुरुवात झाली. निरोप आलता का तुम्हाला आपल्याला बैठकीची? नाही, कोण नाही म्हणलं? कळालं होतं, आता कसं काय कळालं म्हणलं? अशी एक बी गाडी नाही की ज्या गाडीला सांगितलं नाही आपल्या आज बैठकी म्हणून 10 वाजता. सगळ्या गाड्या सांगितलेल्या ग्राउंडवर बैठक आहे म्हणून. आणि मी सगळ्याला चालता विचारतो राव, प्रत्यक्ष भेट व्हायला तर जेवले का, जेवले का विचारतो नाही. मी लांबून का होईना काळजी घेतो. लांबून म्हणजे असं तुमच्याकडे यावं तर मला चेंग येते. मी हे बारीक, मला उलट होते मी खाली पडत, त्याच्यामुळे मी मला भेटणं व्हाय ना तुमच्याकडे. एक दिवस आमचं ठरलं, म्हणलं तिथं गाड्या लागल्या डांबरीत नाही दिसली बा आम्हाला. आमचा ड्रायव्हर म्हणतो पट्टा दिसना पांढरा मला पुढची. इतके पुण्याचे जिल्ह्यातले मराठी हे बोलले माया उभ्या जिंदगीत मी नाही बघितले हो. ज्या रस्त्यावर आपण चाललो त्या रस्त्यावर अख्खा maratha समाज आशीर्वाद द्यायला आणि पाठिंबा द्यायला यायला लागला. मी 5ला मला अचानक झोप लागली हो गाडीतली गाडी. माझ्या माय माऊली झोपेतच ओवळ मला.
काय मग डोळे झाका लागले, कालची भेळ झोप नाही वांगोलीची, ती 6:30 सभा संपली पाठी. इथं 7:15 आलो सकाळी आणि झोपायचं भाऊ 48 घंटे झाले झोपत नाही ना. अचानक झोप लागली म्हणून उशीर झाला बरं का आता आज. झोपलो 7:15 वाजता गेलो असंच कोणाच्या घरात नेऊन टाकलं माहित नाही. आणि मग आता चालू भारी घर होतं राव. मी सकाळी उठल्यावर बघितलं, म्हणलं हे कुठं आणून टाकलं तुम्ही मला गादी ठेन. मी तुमच्या झोपत नाही, गाद्या गुद्यावर जाय का मी, पण ते माझ्या शरीरच साथ देणार राव मला. अंग दुखत आहे, वात आल्यासारखं होतं पायाला, त्याच्यामुळे मला गाऱ्यात झोपून जमणार आता. पहिल्यांदा थोडी बोली ती ताकद होती तेव्हा गाऱ्यातच झोपत होतो, आता झोपलो वाकूनच होतो, त्याच्यामुळे खोलीत झोपत नाही तर मी खोली फिली झोपत नाही. हे तुम्हाला इथं मागचे अनुभव आहेत. तुमच्यावर तिसरी जबाबदारी, तुम्हाला स्वयंसेवक म्हणून बनायचं, आजूबाजूला लक्ष ठेवायचं. तुमच्यावर चौथी जबाबदारी, आपल्या रॅली आपल्या आंदोलनात कोणी जाळपोळ उद्रेक करायचा प्रयत्न करतोय का याच्यावर बारकाईने लक्ष ठेवायचं, त्याला पळून द्यायचं नाही. परत म्हणायचं काम नको करून पळून गेला, जागेवर सगळ्यांना धरायचा, त्याला बोट लावायचं नाही, पोलिसांच्या गाडीत उचलून टाकायचं. मग तो कोणाचा असो, आपला असो नाही तर कोणाचा असो. आपल्या माता माऊल्या प्रचंड संख्येनं mumbai ला येणाऱ्या 26 तारखेला. सहावा मुद्दा ते होय की तुमच्यावर त्यांना संरक्षणाची जबाबदारी तुमच्यावर आहे. आपल्या सातवा मुद्दा, आपले वाहन जिथं लावले तिथंच आपल्याला सगळ्याला आराम करायचा आहे. जातीसाठी किती थंडी वाजली, कितीही त्रास झाला तरी जागा सोडायची नाही, म्हणजे आपल्या गाड्याचं सुद्धा संरक्षण आपण करणार आहे. पुढचा मुद्दा, तुम्हाला जर कोणी त्रास दिला तुम्ही त्याला त्रास देऊ नका, माझ्यापर्यंत मेसेज तो पोहोचवा, मग मी त्याला दाखवतो. सरकारकडून काही तुमच्यावरती दडपण आणण्याचा प्रयत्न केला तर त्याला उत्तर तुम्ही देऊ नका. त्यांनी तुम्हाला काठीनं बाजूला लोटलं तर ते मला येऊन सांगा त्याने लोटलंय. अगोदर तुम्ही मला विचारल्याशिवाय कोणती ऍक्शन घेऊ नका. त्याच्यानंतरचा मुद्दा, विघ्न संतोषी आजूबाजूला दिसतेत का? आपल्या नावाखाली त्याचं काही राजकारण साधायचा प्रयत्न करतोय का? याच्यावर लक्ष ठेवा. इथं आपल्या लेकराच्या हितासाठी आपण आलोय, तेव्हा त्याचे राजकीय पोळी भागवण्यासाठी येऊन काही काडी लावण्याचा प्रयत्न करत असला तर तो कोणताही किती मोठा असो, मला त्याचं नाव सांगा, मी त्याला पोलिसाच्या गाडीत उचलून टाकतो.
आपल्याला सगळ्या बाजूला शांततेत सावध राहायचं. मला maratha समाजाने शब्द दिलाय, maratha समाज कधीच बदलणार नाही याची मला खात्री आहे. mumbai त शांततेत आंदोलन करायचं, एका जागेवर शांत बसून राहायचं, जेवायचं, खायचं आणि झोपायचं. मान्य का? सगळ्यांनी हात वर करून सांगा शांततेत. आणि आता मला नुसतं एखादे म्हणून त्या सरकारच्या तिथं आल्यावर काही घडत असतं राव असं मला म्हणते. आता नुसतं ही म्हणतो तुकडे ठेवून येतो. माझ्या समाजाने शब्द दिला मला दुसऱ्यांदा, मला माहिती माझी जात तेच केलं. उलट मला यांनी बेजार केलं. हे म्हणजे तो म्हणतात ना तुम्ही शांत दम निघाले त्याला. ते म्हणजे आता तुमच्यामुळे जागे गड्या लई जणांना ऐकून घेतलं, नाही तर हे लई वाजता दिसते म्हणून मला बोलणं वाटतं. पण शांत राहायचं, शांततेची तेवढी ताकद आहे माझ्या बापू. मुलगा म्हणून तुम्हाला सांगतो, हे तुला आरक्षण भेटलं का? तुलाच म्हणतोय आरक्षण भेटलं, थांब ना. आणि काय बोलत तुम्ही काय करले ते सतरा 10 लाख लोक कसा उठले तिथं? आपल्याला आरक्षण पाहिजे आणि शांततेत 70 वर्ष आरक्षण निर्णयाच्या प्रक्रियेत येत नव्हतं. या शांततेच्या आंदोलनानं आरक्षण शेवटच्या टप्प्यात आणून म्हणजे आतापर्यंत 54 लाख मराठ्यांना आरक्षण मिळालं. आपली मागणी आहे 54 लाख मराठ्यांना तात्काळ प्रमाणपत्र द्या, त्याच्या परिवाराला तात्काळ द्या आणि सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश करा. गणगोतातील सगळे सोयरे असं आपण त्यांच्याकडे मांडलेलं आणि छोट्या मोठ्या दोन चार, पण मी याच्यातच माझं मराठ्यांचं भविष्य आणि आरक्षण कुणबी प्रमाणपत्र म्हणजे ओबीसी कोणची आणि आरक्षण मराठ्याला ओबीसी दोनच पाहिजे, इकडून तिकडून आम्हाला नको. त्यामुळे हे शांततेत आंदोलन करायचे. पुऱ्या भारत देशानं आणि जगानं बघितलं पाहिजे. मराठी एक अशी जात आहे ज्या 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 वेळेस लढली त्या त्यावेळेस इतिहास घडवला. आणि आता हे दुसऱ्यांदा maratha समाज करोडाच्या संख्येनं mumbai त एकत्र आला, शांततेत आला आणि शांततेत आरक्षण घेऊन वापस गेला. हा दुसरा इतिहास घडला पाहिजे. तुम्हाला कसंही आंदोलन केलं तरी तुम्हाला आरक्षण पाहिजे. काय
गादी जळाली, गादी.
ड्रोन कॅमेरा पळाला.
गादी जळाली, गादी.
पाणी टाका, पाणी टाका. बाकीचे बाहेर आहे, बाकीचे ना बाहेर, बाकीचे बाहेर आहे. झालं का? वा वा. याला म्हणतात मराठ्याचे पोरं सगळे भिडले ते एका मिनिटात कार्यक्रम संपून टाकला. गाडीतली लादी पेटली होती, दोघा ठिकाणी पाणी ओतलं म्हणून गाडी. बाकीचे नुसते त्याच्यावर बसले की ते इजून गेले. एका एकाने एक एक पाय ठेवला, 200 पोरांनी त्याच्यावर पाय ठेवला, ते इजून गेला. आपण मराठ्यांपुढे आग सुद्धा चलत नाही. इथून पाठीमागं लढाईचा इतिहास झाला, आता शांततेचा इतिहास मराठी एकदा घडू लागा आणि तो घडवायचा आपल्याला. मराठ्यांच्या अंगात 2-3 विचाराची लढाई आहे, हे एकदा या जगाला कळू द्या. लढून सुद्धा maratha जिंकतो आणि शांततेत जरी बसला तरीही maratha जिंकतो, हे पुन्हा एकदा सिद्ध करायचं. आता या सगळ्या बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष असू द्या. रस्त्यानं ट्रॅफिक करायला सुद्धा आपले पोरं गाडीतून उतरून मदत करायचा. गाड्या आता पुन्हा एका मागे एक या, पुढे घेऊन पळापळी करू नका. सगळ्यांनी वाशीतच थांबायचंय.
अरे पण आज जाऊन थांबू नका ना, एका मागे एक थांबा ना. माझ्या मागं रती कोणीच नाही राहिले. आपण इकडं गेलो तर पुढं तसं मागं नाही म्हणत मी. गाड्या तुम्ही तर हलत नाही, मला पक्क माहिती. आणि मी बी नमुना असा आहे, मी तुम्हाला सोडित नाही मरूस तर आता. आणि कोण कोण मराठ्याच्या वाटा जातोय ते बी मला इथून पुढे बघायचंय. त्याच्यात धमकच नाही राहिले पाहिजे मराठ्याच्या विरोधात जायचं.
यांच्या वळवळ्याच बंद करतो. फक्त एकदा आरक्षण मला शांततेत घेऊ लागा. आणि त्याचं नाव न घेऊन मोठं व्हायला लागलं, ते कामातून गेलेले.
आता फक्त एकजुटीनं मला साथ द्या. आपल्याला एवढ्या वेळेस हे शांततेत आरक्षण आणून द्यायचं. तिथून पुढे सुद्धा खूप प्रश्न आहेत आपल्या समाजाचे, खूप महासंकट निर्माण होतील एवढ्याले प्रश्न आहेत आपल्या समाजापुढे. अशीच एकजूट ठेवली ते सुद्धा पायाखाली मुरगाळतील मराठी, ते संकट सुद्धा.